रयतेचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज, युगप्रवर्तक क्रांतिबा ज्योतिबा फुले, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई जिजाऊ यांच्या कार्यास विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने होत असलेल्या या वैचारिक प्रबोधनपर कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे मार्गदर्शक आदरणीय कांबळे सर, ज्यांच्या सोबत मी आपल्यामध्ये उपस्थित आहे, ते आमचे मित्र जितेंद्र सूर्यवंशी सर, आपण सर्वजण जयंती कमिटीतील सर्व आमचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनीनो, खरं तर अनेक एप्रिल महिन्यामध्ये अनेक गावामध्ये जाण्याचा योग येतो, परंतु एवढं चांगलं गाव, एवढ्या गेल्या गेल्या आम्ही काय कमवलंय हे आमचं अगोदर बघा आणि नंतर तुम्ही बोला. या पद्धतीनं एवढ्या चांगल्या प्रकारे M A, P H D, NET झालेले, दादांनी सांगितलं बी टेक झालेली, हे सगळं जे तुमचं आउटपुट आउटपुट आहे, हे जयंतीचं आउटपुट आहे, लक्षात घ्या, हे शिक्षणाचं आउटपुट आहे. हे सगळं तुम्ही अगोदर आम्हाला तुमचं दाखवलं आणि याच्यावर बोला, अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी आम्हाला सांगितलंय. एवढं चांगलं गाव माळरानावर जरी असलं तर याला खरा पाऊस बाबासाहेबांच्या श्रमाचा, बाबासाहेबांच्या घामाचा या माळावर पडला आहे आणि त्याचं हे सगळं अंकुर आहे, त्याचं हे सगळं बीज आहे असं मला वाटतं. खऱ्या अर्थानं खरं तर बाबासाहेबांची जयंती का साजरी करायची, बाबासाहेबांचीच जयंती का आपण एवढ्या उत्साहाने साजरी करतो? आपण म्हणतो सगळ्या जगामध्ये सगळ्यात मोठी बाबासाहेबांची जयंती असते. खरं तर सदाशिव रणपिसे यांनी चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीसला बाबासाहेब जिवंत असताना बाबासाहेबांची जयंती साजरी केली होती. किती उत्साह होता बघा त्याही वेळेस आणि आजही आहे. अंबारी म्हणजे हत्ती आणला होता, अंबारी त्याच्यावर ठेवली होती, बाबासाहेबाचा फोटो त्याच्यामध्ये ठेवला होता आणि खडकी भागातून पुण्याच्या प्रचंड मोठी मिरवणूक बाबासाहेबांची काढली होती. तर बाबासाहेबाला हे सगळं आवडायचं नाही, लक्षात घ्या. माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा मी जे सांगतो ते तुम्ही घरामध्ये जा आणि तुमच्या पोरांना शिकवा, ती खरी माझी जयंती असं बाबासाहेब म्हणायचे. आणि सर, तुमच्या छोट्याशा सय्यद अंकोला गावामध्ये चारशे जरी मतदार असले तरी बाबासाहेबांची खरी जयंती, बाबासाहेबाला अपेक्षित असलेली जयंती खऱ्या अर्थानं आपल्या गावामध्ये साजरी होते असं मला वाटतं.
तुम्ही म्हणालात की इथं काल पाऊस आला आणि आज बुद्ध मूर्ती स्थापना केली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी, पाठीमागं बोलणारे थोडं थांबा, पाठीमागं बोलणारे बघा, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब धम्म स्वीकारतात. जरा व्यवस्थित तुम्ही शांत ऐका पोरांनो, ए थांबा रे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब धम्म स्वीकारतात आणि बाबासाहेब त्याच रात्री नागपूरच्या एका मोठ्या हॉटेलमध्ये मुक्काम करतात. आणि मुक्काम केल्यानंतर एवढं शांत बाबासाहेब झोपतात, कारण त्यांनी छत्तीस साली घोषणा केलेली असते, मी बौद्ध धर्मात जन्म सॉरी मी हिंदू धर्मात जन्मलो तरी बौद्ध धर्मात मरणार नाही म्हणून. आणि शेवटी धम्म स्वीकारतात आणि एवढे शांत झोपतात. सकाळी उशिरा उठतात आणि उशिरा उठल्यानंतर बाहेर बघतात तर सात आठ लोक येऊन थांबलेले असतात, सगळे पत्रकार असतात, लक्षात घ्या. आणि बाबासाहेबाला निरोप देतात की बाबासाहेब आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, आम्ही सगळे पत्रकार आहोत, आम्ही भेटणार आहोत तुम्हाला, परंतु आम्ही तुम्हाला एकही प्रश्न विचारणार नाही. तुम्ही नागपूर हे ठिकाण धम्मदीक्षेसाठी निवडले, धम्म स्वीकारण्यासाठी निवडले, धर्मांतरासाठी निवडले, म्हणून तुमचं अभिनंदन करण्यासाठी, तुमचा आभार मानण्यासाठी आम्ही आलेलो आहोत, आम्हाला पाच मिनिटे द्या. बाबासाहेब त्यांना बोलवतात, मध्ये गप्पा होतात आणि बाबासाहेबाला वाटतं की हे सगळे पत्रकार आहेत आणि हे प्रश्न विचारता विचारत नाहीत, आणि खरंच त्यांनी प्रश्न विचारले नाहीत आणि ते निघतात. परंतु जाता जाता एक पत्रकार पाठीमागं फिरून बघतो आणि बाबासाहेब म्हणतात काय बोलायचं आहे का? आणि बाबासाहेब म्हणतात एक प्रश्न, सॉरी पत्रकार म्हणतो एक प्रश्न विचारायचा आहे. आणि तो पत्रकार बाबासाहेबांना प्रश्न विचारतो, कालपर्यंत तुम्ही हिंदू होता, आज तुम्ही बौद्ध झालात, तुम्हाला कसं ओळखायचं? पत्रकार म्हणाला, आम्हाला मुसलमानांना ओळखायचं असेल तर त्यांना दाढी आहे, शिखांना ओळखायचं असेल तर त्यांची एक स्वतंत्र खूण आहे, लिंगायताला ओळखायचं असेल तर त्यांचा कपाळाला पट्टा मारलेला आहे, हिंदूला ओळखायची खूण आहे, जैनाला ओळखायची खूण आहे, ख्रिश्चनांना ओळखायची खूण आहे, आणि मग बौद्धाला कसं ओळखायचं? बाबासाहेब अगदी सहज उत्तर देतात, त्याच्या आचरणावरून जो शुद्ध आहे तो बुद्ध आहे.
जो पंचशिलेचं पालन करतो, जो अष्टशिलेचं पालन करतो, जो बावीस प्रतिज्ञाचं पालन करतो तो बुद्ध आहे. आणि दाढीपेक्षा, इतर खुणेपेक्षा तुमचं आचरण जित किती शुद्ध आहे याच्यावरून तुमची ओळख असते, लक्षात घ्या. तुमचं आचरण जर शुद्ध असेल तर प्रत्येकामध्ये तो महाराजाच असावा असं का नाही, तो ब्राह्मणामध्ये असेल तर तो खरा बुद्ध आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून बाबासाहेबांची जयंती साजरी करताना, बाबासाहेबाला अभिवादन करताना, बाबासाहेबांना समजून घेताना, कारण बाबासाहेबांना अनेक जणांनी विचारलं की तुमच्या ह्या सगळ्या यशाच्या पाठीमागचं गमक काय आहे, तुमचा जन्म त्या जातीतला, तुम्ही अस्पृश्यातले, इतके प्रचंड कष्ट घेतलं, परंतु जगामध्ये अमेरिकेसारख्या विद्यापीठामध्ये, आमे म्हणजे पूर्ण देशा जगामध्ये तुमच्या नावाचा गवगव आहे, आणि मग त्याच्या पाठीमागचं गमक काय? बाबासाहेबांनी दोनच शब्दामध्ये उत्तर दिलं, माझ्यावर झालेले शिक्षणाचे संस्कार. मी कशामुळं घडलो, माझ्या व्यक्तिमत्वाला आकार कशामुळं आला, शिक्षणाचे संस्कार. लक्षात घ्या, तुमच्या गावामध्ये तुम्ही दाखवलेली जी यादी आहे, गुणवत्तेचा जो आलेख आहे, मलाच वाईट वाटलं, आम्ही तिघजण इथं आहोत, एकही त्या यादीमध्ये एकही पट्ट्या, एकही मुलगा तुम्ही या ठिकाणी गुणवत्ता आहे म्हणून आमच्या पुढे तुम्ही उभा केला नाही. सगळ्या मुलीच या ठिकाणी आणून ठेवल्यात. किती कमाल आहे बघा. याचं कारण काय आहे? बाबासाहेब म्हणाले शिक्षणाचे संस्कार. कांबळे सर, दादा, समाज दोन पायांनी चालतो, एक शिक्षण आणि दुसरा संस्कार. तुम्ही जर नुसतं शिक्षण दिलात आणि संस्कार देण्यात जर तुम्ही कमी पडलात किंवा शिक्षण न देता तुम्ही संस्कार दिलात तर समाज जखमी होतो. आणि जखमी झालेला समाज दादांनी सांगितल्याप्रमाणे बियर बारच्या वाटेकडे गेल्याशिवाय राहत नाही. आणि जो सुसंस्कारित समाज असतो तो समाज ग्रंथालयाच्या वाटेशिवाय दुसरी त्याला वाट सापडत नाही. आणि तीच वाट खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना दाखवलेलं जे संसदेचं बोट आहे, दिल्लीचं बोट आहे, तिकडे जाणारी वाट आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतं की बाबासाहेबांवर झालेले शिक्षणाचे संस्कार बाबासाहेब मान्य करतात. मालोजीचं रामजी बाबाचा उल्लेख झाला,
खरं तर बाबासाहेबांचं कुटुंब आजपर्यंत लक्षात घ्या, आदरणीय बाळासाहेब असतील, आनंदराज आंबेडकर साहेबापर्यंत मी तुम्हाला सांगतो, मालोजी पासून ते आजच्या आंबेडकरी कुटुंबापर्यंत तुम्हाला उल्लेख आलेख सांगतो. या देशामध्ये सगळ्यात जास्त ब्राह्मणापेक्षाही शिक्षणाचा लाभार्थी असलेलं, सगळ्यात जास्त कुटुंब लाभार्थी असलेलं सगळ्यात मोठं कुटुंब असेल तर ते आंबेडकरी कुटुंब आहे, लक्षात घ्या. शिक्षणाचा फायदा सगळ्यात जास्त, कारण तुम्ही आम्ही आज या ठिकाणी या मुलींचे सत्कार करतो, आम्ही पीएचडी झालो, आम्ही तुम्ही आम्ही सत्कार करतो. मालोजी राजे रा-, मालोजी जे होते, मालोजी रावांना म्हणजे बाबासाहेबांच्या आजोबांना, पंजोबांना इंग्रजी येत होतं, लक्षात घ्या. इंग्रजी बोलायचे, तेही सैनिकी शाळेत होते, तेही लष्करामध्ये होते. आणि त्यांचा दत्त का दंडक असा होता की तुम्ही शिकायचं आणि तुमच्या लेकरांना शिकवायचं. त्यांनी रामजी बाबाला शाळेत घातलं होतं, रामजी बाबाला इंग्रजी येत होतं, रामजी बाबाला गणित येत होतं, रामजी बाबाचा चांगला अभ्यासाचा विषय इतिहास होता, लक्षात घ्या. इंग्रजी त्यांच्या आवडीचा विषय होता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे रामजी बाबा हे ज्योतिषशास्त्रामध्ये तज्ज्ञ होते. इतरांचं भविष्य रामजी बाबा चांगल्या प्रकारे कथन करायचे. आणि त्याच्यापेक्षा रामजी बाबा हे रामायण, महाभारत म्हणजे सगळे ज्ञानेश्वरीची गाथा या सगळ्यांचे अभ्यासक होते. कबीरांचे दोहे दररोज मुलाकडून घेत मधवून घेतल्याशिवाय रामजी बाबा घरामध्ये पोरांना जेवायला देत नव्हते. आणि म्हणून बाबासाहेब सांगतात की माझं माझ्या सगळ्या या सगळ्या याच्या पाठीमागचं गमक काय, तर ते शिक्षणाचे संस्कार आहेत. घरातून तुम्ही काय दिलंय, प्रत्येकालाच वाटतं की माझा मुलगा अमुक झाला पाहिजे, माझा मुलगा तमुक झाला पाहिजे, पण त्यासाठी तुम्ही रामजी बाबा होता का, हा पहिला प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळे दिलेले संस्कार बाबासाहेबांनी पुढे आयुष्यभर खऱ्या अर्थानं सोन्यासारखे जपलेत. बाबासाहेब नंतर राजकारणात आले. बाबासाहेब अगोदर पत्रकार आहेत, लक्षात घ्या. ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब वाचलेत, ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबाला बघितले, बाबासाहेबांचे सगळे पत्रकारितेचे अंक काढून बघा. मूकनायक घ्या, मूकनायकाच्या शीर्षकाच्या खाली तुकारामाच्या गाथेतील अभंग आहे. बहिष्कृत भारत घ्या, बाबासाहेब टीका करायची नाहीत, लक्षात घ्या. बहिष्कृत भारताच्या नावाच्या खाली ज्ञानेश्वरीतल्या ओव्या आहेत. आणि बाबासाहेब असं म्हणाले, संत साहित्य माझ्या इतकं कोणत्याच हिंदू माणसाने वाचलं नाही, संत साहित्याचा अभ्यास माझ्या इतका कोणत्याच माणसाचा नाही. कारण जर कोण म्हणाल हे संत साहित्य आता कालबाह्य झालंय, हे टाळकुट्याचं, हे वारकऱ्याचं, हे विठ्ठलाचं आहे, असं जर कोण म्हणाले
तर ते सगळे संत साहित्य अरबी समुद्रात फेकून द्या, फक्त ज्ञानेश्वरी आणि तुकारामाची गाथा मी तुम्हाला तिला हात लावू देणार नाही. इतकं बाबासाहेब संत साहित्यावर प्रेम करायचे. म्हणजे हे सगळं मी तुम्हाला का सांगत आहे, बाबासाहेबांनी जे सगळं आपल्या जे क्रांती लढे उभे केले, सामाजिक सगळे जे त्यांचे संघर्षाचे दिवस आहेत, या सगळ्यामध्ये बाबासाहेबांची एक वैचारिक भूमी राहिले, वैचारिक भूमिका राहिलेली आहे. बाबासाहेबांनी बुद्धाला गुरु मानलं, बाबासाहेबांना फुलेंना गुरु मानलं, बाबासाहेबांनी कबीरांना गुरु मानलं. बाबासाहेबांनी गौतम बुद्धाची ओळख नाही, बाबासाहेबांची फुल्यांची ओळख नाही, बाबासाहेबांच्या जातीचे कबीर नाहीत. ही सगळी माणसं कोण आहेत बघा. कारण बाबासाहेब म्हणाले, बुद्धांनी जो सांगितलेला विचार आहे, बुद्ध काय म्हणाले, माणसाच्या जगण्याच्या जे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नाचं मूळ कुठं आहे, तर त्याचं अज्ञान आहे. आणि हे सगळं अज्ञानामुळं झालं. आणि तोच धागा पकडून युगप्रवर्तक क्रांतिबा ज्योतिबा फुलेंनी या ठिकाणी एकूण अज्ञानाचं मूळ तत्वज्ञान मानलं. खरं तर महात्मा ज्योतिबा फुले, मी तुम्हाला सर्वांनाच सांगणार आहे, पुढच्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो ठेवा, शाहू महाराजांचा फोटो ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो ठेवा. आपले बाबासाहेब कोण होते हे दाखवा जगाला. बाबासाहेबांनी महात्मा फुलेंना स्वीकारले. का स्वीकारले? रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी पेशव्यांनी नष्ट केली होती, झाकून पडलेली होती. प्रचंड दाट झाडी जंगलामध्ये काट्याकुट्यामध्ये पूर्णपणे म्हणजे नाहीशी झालेली होती. रायगडावर महात्मा ज्योतिबा फुले गेले, तिथली सगळी ती काट्याकुट्याची सगळी वाट व्यवस्थित केली आणि महात्मा फुलेंची समाधी शोधून काढली. तेव्हा महाराष्ट्राला आणि तेव्हा आमच्या मावळ्याला छत्रपती शिवाजी महाराज मिळाले. हे वैचारिक नातं आहे, लक्षात घ्या. आणि छत्रपती शिवाजी महाराज मिळाले. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती पुण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी साजरी केली. आमचे लोकमान्य टिळक तेव्हा चार वर्षाचे होते, लक्षात घ्या. पहिली जयंती महात्मा फुलेंची, सॉरी छत्रपती शिवाजी महाराजांची महात्मा फुलेंनी केली. पहिला पवाडा महात्मा फुलेंनीच या ठिकाणी गायला, सॉरी लिहिला. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, महात्मा फुलेंचा पुतळा नाशिकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा बसवला आणि बाबासाहेबांचा पहिला पुतळा कोल्हापूरमध्ये माधवराव बागल यांनी बसवला. यांच्या जाती कोणत्या आहेत बघा, हे कोणत्या जातीचे आहेत का? आजच्या आपल्या भाषेमध्ये कोणते सगळे सोयरे आहेत का? हे वैचारिक नातं आपण या ठिकाणी टिकवलं पाहिजे आणि वैचारिक नातं, वैचारिक भूमिका भूमिका सांगण्याची जबाबदारी बाबासाहेबांनी आपल्याजवळ ठेवली आहे लक्षात. आणि म्हणून इथं सगळ्या महापुरुषांचे फोटो असतात. मगाशी मी तुम्हाला म्हणालो की महात्मा फुलेंनी पहिला पवाडा लिहिला, तो पवाडा अमर शेखांनी गायला आणि पुन्हा अमर शेखांनी दुसरा पवाडा लिहिला आणि तो पवाडा रशियामध्ये जाऊन शाहीर अण्णाभाऊ साठेंनी गायलाय. कसलं नातं आहे बघा हे. अण्णाभाऊ साठे कोणत्या जातीचे आहेत, बाबासाहेब कोणत्या जातीचे आहेत, कोणत्या धर्माचे आहेत? ही सगळी माणसं वेगवेगळ्या धर्माचे आहेत, वेगवेगळ्या जातीचे आहेत. बाबासाहेब बॅरिस्टर झाले आणि छत्रपती शाहू महाराजांना कळालं की एक अस्पृश्य जातीतला तरुण उच्च शिक्षित घेऊन उच्च शिक्षण घेऊन मुंबईमध्ये आलाय, तो त्या चाळीमध्ये राहतो. बाबासाहेब स्वतः त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी सांगितलं की मला भेटायचंय. बाबासाहेब अगोदर शाहू महाराजाला जाणत होते, माहीत होतं, आणि बाबासाहेबांच्या बाबासाहेबांना सांगितलं भेटायचंय. बाबासाहेब म्हणाले, राजे मी तुम्ही सांगितलं तर मी तिथं आला असतो, तुम्ही कशाला इतक्या लांब आलात? आणि बाबासाहेबांनी बाबासाहेबाला छत्रपती शाहू महाराजांनी गळा भेट दिली. बाबासाहेबांना छत्रपती शाहू महाराजांच्या पायाला हात लावायचा होता, पण शाहू महाराजांनी लावू दिला नाही, कारण तुम्ही विद्येचे डॉक्टर आहात आणि म्हणून त्यांना खाली मान झुकू दिले नाही. आणि बाबासाहेबाला सांगितलं, बाबासाहेब तुम्ही माझ्या कोल्हापूरमध्ये या, तुमची मला मिरवणूक काढायची आहे. बाबासाहेब कोल्हापूरमध्ये गेले, मोठ्या रथामध्ये दोघ जण बसले आणि त्या करवीरच्या राजासोबत बाबासाहेबांची बाबासाहेबांची मिरवणूक आजच्या कोल्हापूरमध्ये या ठिकाणी बाबासाहेबा म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी काढली. आणि म्हणून मला असं वाटतं हे सगळं वैचारिक आपलं तुमचं आमचं नातं आहे. हे नातं जयंतीच्या अनुषंगानं आपण सगळ्याला सांगितलं पाहिजे आणि ही नेतृत्व करण्याची जबाबदारी हे एक लक्षात घ्या. आता आपल्याशिवाय दुसऱ्या कुणाकडे जाणार नाही, कारण सगळ्यात वैचारिक नेतृत्व ब्राह्मणाच्याही पुढं आता फक्त आणि फक्त बौद्ध समाजाकडे आले या आलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज तुम्ही तुमच्या गावामध्ये किती लोकसंख्या मला माहीत नाही, पण एवढ्या शिकलेल्या मुली त्यांच्यामध्ये नसतील याची गॅरंटी माझ्याकडे लक्षात घ्या. कारण शिक्षण फक्त आपल्याकडेच आहे. कारण बाबासाहेबांनी जेव्हा बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली त्यावेळेस सांगितलं होतं की शिक्षण हा म्हणजे ज्याच्याकडे शिक्षण आहे, कारण शिक्षण असल्याशिवाय माणूस सुसंस्कारित होत नाही, कारण ज्याच्याकडे शिक्षण आहे तोच या जगावर राज्य करू शकतो. आणि बाबासाहेब म्हणाले, माझं स्वतःचं उदाहरण आहे, माझ्याकडे शिक्षण होतं म्हणून मी
म्हणजे ज्या जगाची बौद्धिक केंद्र असलेले केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये बाबासाहेब शिकून आलेले होते. आणि बाबासाहेब सांगत होते की मला आता बहिष्कृत हितकारिणी सभेच्या माध्यमातून या ठिकाणी शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करायचा होता. जेव्हा सायमन कमिशन आलं तेव्हा बाबासाहेबांनी त्याला वीस पानाचा खलिता लिहून दिला आणि त्याच्यामध्ये पहिली मागणी घातली की प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं केलं पाहिजे. बाबासाहेब प्राथमिक शिक्षणावर बोलतात, बाबासाहेब माध्यमिक शिक्षणावर बोलतात, बाबासाहेब उच्च शिक्षणावर बोलतात, बाबासाहेब विद्यापीठाच्या शिक्षणावर बोलतात आणि म्हणतात की जर तुम्हाला उद्याच या म्हणजे या जगाला काबूत करायचं असेल तर त्याची एकमेव चावी म्हणजे तुमच्याकडे शिक्षण असलं पाहिजे. कारण बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करायला सांगितलं, विद्या, स्वाभिमान आणि शील हे तत्व सांगितले. आणि हे सगळं सांगत असताना बाबासाहेब शिक्षणाचा मुद्दा या ठिकाणी केंद्रस्थानी ठेवतात. आणि म्हणून मला असं वाटतं की बाबासाहेबांनी जो तुम्हा मला दिलेला जो या ठिकाणी तुम्हाला खरं तर आम्हाला माणूस केलं, मग आम्ही सायमन कमिशनचा उल्लेख केला, कारण सायमन कमिशन आलं आणि बाबासाहेबां आणि त्यांना या ठिकाणी या ठिकाणी त्यांना म्हणजे आता हा देश सोडून जायचं होतं, परंतु जाताना मतदानाचा अधिकार, कुठल्याही तारखा वगैरे सांगत नाही तुम्हाला, ओघवत्या भाषेमध्ये सरळ सरळ मी त्या ठिकाणी सांगत चाललोय. आणि बाबासाहेब बाबासाहेबांना सांग त्यांनी सांगे म्हणजे सगळ्या देशामध्ये सांगितलं की तुम्हाला तुमचं स्वतःची घटना पाहिजे, तुम्हाला आता मतदानाचा अधिकार द्यायचा आहे. आणि तो जेव्हा प्रश्न पुढे आला तेव्हा सायमन कमिशननी सांगितलं, अनेक लोकांनी, मग त्या ठिकाणी पंडित नेहरू असतील, लालबहादूर शास्त्री, म्हणजे या सगळ्या लोकांनी सांगितलं मतदानाचा अधिकार जर द्यायचा आहे तर कुणाला द्यायचा? सगळ्यांनी सांगितलं की जे या देशामध्ये राजे राजवाडे आहेत, जे या ठिकाणी महाराज आहेत, अशा लोकांना मतदानाचा अधिकार द्या. काही जण उठले जे आठवी पास आहेत त्यांना मतदानाचा अधिकार द्या. आणि काही जण उठले आणि म्हणाले की जे सरकारला टॅक्स भरतात त्यांना मतदानाचा अधिकार द्या. बाबासाहेब उठले आणि बाबासाहेब म्हणाले की जो या देशामध्ये वयानं नैसर्गिकरित्या एकवीस वर्ष पूर्ण करील त्याला मतदानाचा अधिकार द्या. बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला त्या सगळ्यांच्या विरोधात जाऊन त्या काळामध्ये मतदानाचा अधिकार दिलाय. आणि बाबासाहेबांचं ते म्हणणं सायमन कमिशननं मान्य केलं. आणि बाबासाहेब घरी आले तेव्हा रतूने विचारलं, बाबासाहेब प्रचंड खुश दिसताय. बाबासाहेब म्हणाले, मी रस्त्यावरच्या माणसाला आज राजा केलंय, कारण यापूर्वी राजा कुठं जन्मायचा? राणीच्या पोटामध्ये जन्मत होता. आणि बाबासाहेबांची देण आहे, लक्षात घ्या, तुम्हा आम्हाला मतदान दिलंय आणि आता राजा हा मतदानाच्या पेटीमध्ये जन्मतोय. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही हे दिलाला हा दिलेला अधिकार, तो संघर्ष आहे, तो बाबासाहेबांचं सगळं मी तुम्हाला सांगत नाही, लक्षात घ्या.
ऐका, आणि ते जर मतदान तुम्ही मटन दारू बटन करत असाल तर तुमच्या इतका गद्दार या देशामध्ये दुसरा कोण नाही, लक्षात घ्या. जयंतीच काय, तुम्हाला कशाचाच अधिकार राहणार नाही, कारण जे बी म्हणायचं आहे का. आणि मग ह्या या लेवलला मी जात नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा. तुम्ही कोण आहात हे तुम्ही स्वतःला ओळखून घ्यावं. बाबासाहेब म्हणजे साधी गोष्ट नाही. बाबासाहेब म्हणायला छाती फुगलेली पाहिजे. बाबासाहेब म्हणाला तुमच्यासारख्या पांढऱ्या आणि गळ्यात स्कार्फ घातलेल्या माणसाने खरं प्रचंड ताकदीनं आणि जबाबदारीनं राहिलं पाहिजे. कारण मी तुम्हाला पाठ म्हणजे मी पहिल्याच या गावामध्ये पण अनेक ठिकाणी मी सांगत असतो की बाबासाहेबांनी खरं तर बौद्ध, मी भारत बौद्धमय करेन, तुम्ही बुद्धमूर्ती बसवताय. खरं तर मला बुद्धावर बोलायचं राहिलं, मी इकडे गेलो, बुद्ध तसं तिथं राहून गेले. परंतु बाबासाहेबांनी सांगितलं, जास्त व्हायलंय का माझं? मग हे सगळं तुम्ही बसा नाही तर थांबा, असं जमत नाही मला. बसा तुम्ही जरा पाच मिनिट, येऊ नका मध्ये मध्ये. एक लक्षात घ्या, <clears throat> बाबासाहेबांनी आपणाला मला भारत बौद्धमय, शेवटच्या टप्प्यात सांगतो, मला भारत बौद्धमय करायचा असं बाबासाहेब म्हणाले होते. बाबासाहेबांनी भारत तेव्हाच बौद्धमय करण्याच्या कामाला सुरुवात केलेली होती. बाबासाहेब संविधान लिहिले. बाबासाहेबांनी बौद्ध धर्मातले स्वातंत्र्य, समता, बंधुता ही सगळी वाक्ये, हे सगळे मानवी मूल्ये संविधानामध्ये अंतर्भूत केलेली होती. बाबासाहेबांनी या देशातली तिरंग्यावर अशोक चक्र या ठिकाणी ठेवलेलं होतं, तोही या ठिकाणी बौद्ध धर्माच्या सम्राट अशोकाच्या म्हणजे स्मृतीचा उजाळा होता. बाबासाहेबांनी स्वतःच्या घराचं नाव राजगृह ठेवलेलं होतं, तेही बौद्ध धर्माचंच होतं, कारण हे नंतर दीक्षा स्वीकारण्याच्या अगोदरचं होतं, राजगृह होतं. बाबासाहेबांनी प्रिंटिंग प्रेस टाकलं होतं, बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस असं सांगितलं होतं. आणि जे राज म्हणजे आपल्या राष्ट्रपतीची खुर्ची आहे, ज्या पाठीमागं बहुजन हिताय बहुजन सुखाय हे सगळं लिहिलेलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची सुरुवात तेव्हाच केली होती. मुंबईला त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून जे या ठिकाणी महाविद्यालय उभा केलं त्याला मिलिंद नाव दिलेलं होतं, मिलिंद सिद्धार्थ नाव दिलेलं होतं, औरंगाबादला मिलिंद महाविद्यालय स्थापन केलेलं होतं. या सगळ्याचा विचार केला तर बाबासाहेबांनी त्याच काळामध्ये या ठिकाणी बौद्ध धर्माच्या सुरुवात केलेली होती. आणि नंतर बाबासाहेबांनी या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारला. तुमच्याकडे आणलेली मूर्ती आहे ही बाबासाहेबांची परंपरा आहे. रंगून बाबासाहेबांनी बौद्ध परिषदेला गेल्यानंतर मूर्ती आणली आणि ते पुण्याच्या देहू रोडमध्ये बसवली होती. त्याचा आज संदर्भ या ठिकाणी तुमच्या छोट्या गावाला या ठिकाणी लागू होतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारायची, बाबासाहेबांनी बौद्ध धर्म रुजवायची सुरुवात तेव्हाच केली होती. आणि मला असं वाटतं की आज आपण बौद्ध धर्म आणि आमच्या जातीचा, आमच्या धर्माचा विचार केला तर आम्ही स्वाभिमानानं सांगितलं पाहिजे, आमची प्रगती ही आरक्षणामुळे नाही तर आमची प्रगती ही धम्मामुळे आहे.
याचं कारण असं आहे, बाबासाहेबांनी आरक्षण दिलं, छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, केवळ एका महाराला आरक्षण दिलं नाही, महार, मांग, चांभार, ढोर अठरा पगड जातीला बाबासाहेबांनी आरक्षण दिलं. मग त्यात आमचीच प्रगती का झाली? कारण त्यांनी फक्त आरक्षण घेतलं, आम्ही आरक्षणासोबत धम्म घेतला. आम्ही धम्म घेतला म्हणजे आम्ही आरक्षणामुळे नोकरी लागली, परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्या आचार विचारामध्ये आज मला गेल्या पंचवीस वर्षापासून चांगलं कळतं, गेल्या तीस वर्षापासून मी चांगला समाज बघतो. मी सोलापूरचा आहे, एकाही घरातलं लग्न पुरोहिताच्या हातचं हातून आम्ही लावलेलं नाही. आम्हालाही आरक्षण मिळाले, तुम्हालाही आरक्षण मिळाले, परंतु तुमच्यातला बदल बघा, आमच्यातला बदल बघा. एकाही माणसाचं किंवा एकाही घरातल्या कुटुंबातलं लग्न आम्ही बामणाच्या हातून गेल्या तीस वर्षापासून लावलं नाही. आता पोतराज नावाची जी संकल्पना आहे, पोतराज नावाची संकल्पना हा महाराचा पोतराज आहे, बौद्धाचा तर होतच नाही, लक्षात घ्या. पोतराज आता आमच्या घरामध्ये सापडत नाही, पोतराज आता आमच्या मारवड्यामध्ये सापडत नाही. तुम्हाला पोतराज बघायचा असेल तर तुम्हाला मांगवड्यात जावं लागेल, वडरवाडीमध्ये जावं लागेल, इतर जातीमध्ये तुम्हाला जावं लागेल, परंतु महाराचा पोतराज तुम्ही बघितलाय का? माझं सोडून द्या, तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये तुम्हाला हा महाराचा पोतराज त्याला केस आहेत असं दिसलंय का? ही कशाची देण आहे? ही बाबासाहेबांच्या धम्मा आरक्षणामुळे आम्ही केस काढलेत का? ही आमच्या मनाची आमची झालेली प्रगती आहे. आणि म्हणून आमच्यातल्या अंगात येणाऱ्या बाया कमी झाल्यात. का ह्या गावात आहेत बघा, बघणाऱ्या बायका कमी झाल्यात. आज या गावामध्ये तुम्हाला सांगतो बघा, तुम्हाला कधी आठवत आठवल का? आज या गावामध्ये सर तुम्ही आठ नऊ मुलींचे सत्कार केले, पुढच्या पाच वर्षामध्ये एक तरी मुलगी या गावातून विदेशामध्ये शिकायला गेले असं जर तुमच्या गाव हातामध्ये ना आउटपुट नाही आलं तर मी भाषण करायचं सोडून देतो. कारण इतकी प्रगती शिक्षणानं, इतकं बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला उभं केलंय की या देशामध्ये सगळ्यात जास्त शिक्षणाचा फायदा घेतलेली आम्ही जात आहोत, आम्ही बौद्ध माणसं आहोत. आणि म्हणून आता आमची नावं बदललेत. पूर्वी दगड्या, धोंड्या, राम, कृष्ण असे होते, आता आमच्यात प्रज्ञा आली आहे, आता आमच्यात शिला आहे, आता आमच्या ह्याच्या आमच्या ह्याच्यामध्ये राजनंदिनी नाव आहे, लक्षात घ्या, हर्षवर्धन नाव आहे, बुद्धभूषण नाव आहे, राम, लक्ष्मण, सीता हे सगळी नावं गेली, धोंडाबाई, कोंडाबाई सगळी नावं गेले. आता आमच्यातली नावं बघा, आता आमच्या गाडीवरची नावं बघा, आता आमच्या घरावरची नावं बघा. InShot केलेला आहे, टाईट पोरगा दिसतोय, कोपऱ्यामध्ये उभारलाय, शंभर टक्के सांगतो तो बौद्धच आहे. आणि चांगला राहण्याची सवय ही बाबासाहेबांनी दिली आहे आणि हे आमचा आमची प्रगती आहे. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले की समाज दोन पायाने चालतो, शिक्षण आणि संस्कार.
आणि म्हणून आमच्यावर बाबासाहेबांनी संस्कार केले, आम्ही शिक्षण घेतलं. आणि म्हणून असं मला वाटतं की जो समाज बाबासाहेबांचा ऐकतो, जो समाज बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांचा ऐकतो, तो समाज जुना राहत नाही, तो समाज नवा होतो. तो कालचा राहत नाही, तो आजचा होतो. आणि जो समाज आजचा आहे तो बाबासाहेबांनी दाखवलेलं जे बोट आहे ते बोट आत्त दीप भव आहे. आणि त्याप्रमाणे तुम्हा सगळ्यांना सगळ्यांची वाटचाल व्हावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम.